म्हणून घोषित करण्यामध्ये मला या ठिकाणी आनंद होतो.
आज गुरुपौर्णिमा या निमित्तानं मनसेचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीला शिवतीर्थ या ठिकाणी पोहोचले. त्यातच गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसाठी एक स्पेशल पोर्ट्रेट घेऊन राज ठाकरेंचा चाहता पोहोचलाय. या चाहत्याचं नाव आहे ऋषिकेश. तो कराडवरून आलाय. त्यानं मनसे अध्यक्षांसाठी एक खास पोर्ट्रेट व्यंगचित्र रूपात घेऊन आलेला आहे. तर ही काही दृश्य आपण शिवतीर्थावरून बघतोय. राज ठाकरेंच्या भेटीसाठी अनेक कार्यकर्ते तिथे पोहोचलेले आहेत.
लाईन लावा ना, लाईन लावा
राज ठाकरेंच्या भेटीसाठी राज्यभरातून कार्यकर्ते शिवतीर्थावर दाखल झालेले आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हे मनसेचे कार्यकर्ते राज ठाकरेंना भेटण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर अनेक चाहत्यांकडून विविध भेटी देखील दिल्या जात आहेत. त्यातच एका चाहत्यानं एक खास पोर्ट्रेट राज ठाकरेंसाठी बनवून आणल्याचं समजतंय आणि त्यामुळे आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. त्याचबरोबर राज ठाकरेंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राज्यभरातून मनसे कार्यकर्ते गुरुपौर्णिमेनिमित्त शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत. त्यांनी शिवतीर्थावर गर्दी केलेली आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray हे कार्यकर्त्यांचं अभिवादन स्वीकारताना दिसत आहेत. शिवतीर्थावर अनेक कार्यकर्त्यांनी आज गुरुपौर्णिमेनिमित्त गर्दी केलेली आहे. विविध कार्यकर्त्यांकडून कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेनिमित्त हे कार्यकर्ते राज्यभरातून शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत. विविध कार्यकर्त्यांकडून अनेक भेटी देखील राज ठाकरेंना दिल्या जात आहेत आणि त्याच निमित्ताने आज एक.